हॅलो नमस्कार. अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला रस्सम वडा बनवून दाखवणार आहे. रस्सम वडा अतिशय सिंपल आहे आणि करण्याची पद्धत वेगळी आहे. रस्सम कसा करायचा, रस्सम वडा कसा बनवायचा याची पूर्ण ट्रिक आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शॉर्टपर्यंत सांगणार आहे. नक्की तुम्ही व्हिडिओ बघा.
काय करताय?
काही नाही रे, रस्सम वडा बनवत आहे. मसाला कसा बनवायचा, मसाल्यासाठी आपल्याला काय काय साहित्य घ्यायचे आहे. इथे धने घ्यायचे आपल्याला, मिरे घ्यायचे आहे, तुरीची डाळ 1 चम्मच घ्यायची आहे, 1 चम्मच जिरं घ्यायचं आपल्याला, हळखंड घ्यायचं आणि 2-3 लाल मिरच्या. अतिशय आता सगळं साहित्य आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे आणि मध्यम मिडियम आचेवर आपल्याला फक्त 2 ते 3 मिनटं भाजायचं आहे. आणि थंड झाल्यावर काय करायचं, लगेच आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे थोड्या प्रमाणामध्येच मी तुम्हाला मसाला करून दाखवत आहे. बघा, आपला असा मसाला झालेला आहे आणि हा मसाला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये घेत असाल तर जास्त प्रमाण घ्यायचं. आता त्याच्यासाठी रस्सम कसा बनवायचा, रस्सम हा टमाटरपासून होतो आणि एक थोडी डाळ वापरायची त्याच्यापासून होतो, परंतु डाळ आपल्याला अतिशय तुरीची डाळ अतिशय कमी प्रमाणामध्ये घ्यायची. मी फक्त इथे पाववाटीच घेतलेली आहे, कारण हा रस्सम कसा असतो, अतिशय पातळ असतो, त्याच्यामुळे तुरीची डाळ आपल्याला जास्त वापरायची नाही घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. कोणी डायरेक्ट कुकरमध्येच मांडतात, परंतु मी एका भांड्यामध्ये घेतलेली आहे आणि त्याच्या आपल्याला 4 ते 5 अशा शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. एका साईडला काय करायचं, टमाटर घ्यायचे. टमाटर मात्र लाल भडक असे टमाटर घ्यायचे. टमाटर आपल्याला चांगले वाफून घ्यायचे आहे, जोपर्यंत त्याचे कवर निघत नाही इथपर्यंत वाफून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला काय करायचं, एका भांड्यामध्ये काढायचं आणि त्याचे आपल्याला पूर्ण असे कवर काढून घ्यायचे आहे. थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरवर बारीक अशी त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. बघा, याप्रमाणे आपण पेस्ट करायची. आता एका साईडला आपला कुकर झालेला आहे आणि कुकर थंड झाल्यानंतर मी वरण काढलेलं आहे आणि नंतर आपल्याला घोटून घ्यायचं आहे. अतिशय प्लेन असं आपल्याला घोटून घ्यायचं आहे. वर गंज ठेवायचं किंवा कढई तुम्ही ठेवू शकता आणि त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की लगेच आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी आपली होऊ द्यायची. मोहरी झाली की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. थोडंसं आपल्याला लाल मिरच्या टाकायच्या, हिरव्या मिरच्या टाकायच्या, जास्त वापरायच्या नाही, दोन दोनच आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. थोडंसं हिंग टाकायचं आपल्याला आणि तेलामध्ये थोडं परतून घ्यायचं. नंतर टमाटरची केलेली पेस्ट टाकायची. पेस्ट आपल्याला त्यामध्ये थोडी होऊ द्यायची आहे आणि थोडं पाणी टाकायचं किंचित. आता एकसारखं आपल्याला चम्मच हलवून घ्यायचा आहे. खालून आपल्याला कसं लागायला नको.
आता एखादं समजा जाड राहिले तरी तुम्ही तो टमाटर काढू शकता किंवा त्यामध्येच आपल्याला शिजून असं घ्यायचं आहे. किंचित आपल्याला हळद टाकायची आहे आणि एका साईडला मी चिंच पाण्यामध्ये आपल्याला भिजवायची आहे आणि चिंचेचं पाणी आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही गाळून घेऊ शकता, परंतु मी हाताच्या साहाय्यानेच त्यामध्ये पाणी टाकत आहे. सोप्या पद्धतीने तुम्हाला रस्सम सांगत आहे. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, चिंच टाकल्यामुळे आपल्याला थोडासा गूळ टाकायचा आहे, किंचित थोडासा गूळ टाकायचा आणि नंतर आपलं घोटलेलं वरण टाकायचं. आता त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. पाणी तुम्ही कितीही टाकू शकता, कारण हा पातळच असतो आणि शक्यतो पातळच करायचा, म्हणून 2 ते 3 वाट्या मी पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं. आता जो मसाला आपण तयार केला होता रस्सम मसाला, तो मसाला आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचा आहे. तुम्ही 2 चमच घेऊ शकता, 3 चमच घेऊ शकता, कारण तो तिखट असतो, तर आपल्या आवडीनुसार तुम्ही घ्या. आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पूर्ण मिश्रण मिक्स करायचं आणि मिक्स झाल्यावर आपल्याला त्या रस्सममध्ये टाकायचं आहे. उकळी मात्र चांगली होऊ द्यायची, 5 ते 6 मिनिट आपल्याला चांगली उकळी होऊ द्यायची मध्यम आचेवर. बघा त्याचा कलर आणि किती सुंदर झालेला आहे आणि पातळसुद्धा झालेला आहे. असं आपण रस्सम बनवायचा. तर वडा आपल्याला कोणत्या डाळीपासून बनवायचा आहे, इथे उडदाचा सोला वापरलेला आहे. 1 वाटी उडदाचा सोला घेतलेला आहे, तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला. नंतर त्यामध्ये काय करायचं, ते पाणी फेकून द्यायचं. दुसऱ्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला 3 ते 4 तास आपल्याला भिजू द्यायचं आहे. आता 3 ते 4 तास भिजून झाल्यानंतर मग चाळणीवर काढायचं आपल्याला, त्याचं पाणी पूर्ण निथरून घ्यायचं आपल्याला आणि नंतर मिक्सरमध्ये अशीच आपल्याला डाळ पल्स मोडवर फिरून घ्यायची आहे. पाणी जास्त वापरायचं नाही, पाणी वापरायचं असेल तर थंड पाणी टाकायचं आणि ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. अतिशय बारीक अशी आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. बघा आपली डाळ झालेली आहे आणि डाळ झाल्यानंतर आपल्याला हातानेच काय करायचं, बोटाने आपल्याला गोल गोल फिरवायचं, म्हणजे ती हलकी होते. जोपर्यंत त्याचा कलर थोडा चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला ती फिरवून घ्यायची आहे, खूप घोटून घ्यायचं आहे आणि डाळसुद्धा आपली हलकी होते. परंतु डाळ हलकी होते हे कसं समजायचं ते पण आपल्याला कळायला पाहिजे. तर मग काय करायचं, एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यावर आपल्याला थोडंसं टाकायचं आहे. ती जर पाण्याच्या वर तरंगली तर समजायचं हलकी झालेली आहे. नंतर त्या मिश्रणामध्ये आपल्याला मीठ टाकायचं, कढीपत्ता टाकायचा आणि थोडंसं अद्रक टाकायचं. आम्हाला अद्रक आवडतो म्हणून थोडं अद्रक किसून टाका, खूप छान होतो वडा. पाण्याचा हात घ्यायचा आपल्याला, एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं.
आणि पाणी लावूनच आपल्याला हा वडा गोलसर असा टाकायचा आहे. आता टाकल्याबरोबर आपल्याला पलटायचे नाही आहे, 1 मिनटं झाल्यानंतर पलटून घ्यायचे. मग सर्व आपल्याला लालसर असे आपल्याला वडे तळून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीनेच मी सर्व जे काही वडे असेल ते सर्व तळून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला काढायचे आहे. बघा इतके सुंदर आणि छान वडा झालेला आहे. मग रस्सम खायचा कसाला, एका प्लेटमध्ये आपल्याला रसा टाकायचा, रस्सम टाकायचं आणि नंतर आपल्याला त्यामध्ये वडे टाकायचे, सांबार पेरायचा. सिंपल पद्धतीने आजचा रस्सा वडा मी तुम्हाला सांगितला आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला खरोखर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ना. इतरांनासुद्धा तुम्ही शेअर करू शकता. मस्त खा, आनंदी राहा.